विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष वाचवण्यासाठी पुणे विद्यापीठात आंदोलन. पुणे, Ajinkya Maharashtra news. शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये यासाठी सप्लिमेंटरी एक्झाम व कॅरी ऑन लागू करण्यात यावे या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी पुणे विद्यापीठ प्रशासनाला निवेदन देण्यासाठी प्रयत्न केला. मात्र विद्यापीठ प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना गेट लावून अडवण्यात आले. या अडवणुकीमुळे संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली गेटवर चढून जोरदार आंदोलन छेडले. या आंदोलनादरम्यान संबंधित विद्यापीठ प्रशासनाला खाली बोलावण्यात आले. या विद्यार्थ्यांनी थेट त्यांच्यासमोर आपले मागणीपत्र सादर केले. विद्यार्थ्यांच्या मागणीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत प्रशासनाने योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. या आंदोलनात पुणे विद्यार्थी काँग्रेस शहराध्यक्ष भूषण रानभरे, युवक काँग्रेसचे राजगोविंद जाधव, आलसी इंजिनिअर्सचे रौनक खाबे, सरचिटणीस महेश कांबळे, अक्षय कांबळे आदी पदाधिकारी व शेकडो विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे आंदोलन युवक काँग्रेस कोथरूड विधानसभा अध्यक्ष व विद्यार्थी काँग्रेस NSUI Pune शहर उपाध्यक्ष राजगोविंद जाधव यांच्या पुढाकाराने व त्यांच्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने पार पडले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत किरण सोनवणे, कार्यकारी संपादक.